नमस्कार, माझं नाव राजेंद्र नरहरी जाधव, राहणार जवळे तुम्हाला, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव. माझ्याकडे 12 एकर जमीन आहे आणि 2014 पासून मी tractor चालवतो. माझ्याकडं 2014 पासून दुसऱ्या कंपनी tractor होता, पण त्याचा खर्च ॲव्हरेज जास्त देत नव्हता आणि मध्ये मध्ये ते खर्च दुसरा प्रॉब्लेम काढायचा tractor. 2020 साली ज्यावेळेस मी शोरूमला गेल्यानंतर मला kubota ट्रॅक्टरच्या संदर्भात शोरूमला माहिती मिळाली, दिली त्यांनी व्यवस्थित आणि मी पण टेस्ट ड्राईव्ह घेतली त्याची. पण टेस्ट ड्राईव्ह करून आल्यानंतर मला तो खूप tractor आवडला. व्हायब्रेशन नाही आणि आवाज पण येत नाही ट्रॅक्टरचा, त्याच्यामुळे हा मी tractor घ्यायचा निर्णय घेतला. tractor घेऊन 4 वर्ष पूर्ण झाले आणि 4 वर्षात 4000 तास झालेत माझ्या. kubota 45 हा ॲव्हरेजला नंबर 1 tractor आहे. kubota ट्रॅक्टरची बैठक व्यवस्था स्पेस भरपूर आहे आणि गिअर सिस्टीम ही सेम कारसारखी आहे आणि गिअर टाकताना कुठलाही आवाज होत नाही. स्टेअरिंग बी असे की जागेवर टर्न मारते लगेच. 4 वर्षात 4000 तास झाले, कुठेही ब्रेकडाऊन झालं नाही आणि सगळ्यात मोठा फायदा झाला की माझा जवळजवळ उत्पन्न भरपूर वाढलं त्याच्यात. tractor चालू कामामध्ये कुठल्याही प्रकारे गरम होत नाही आणि गरम न झाल्यामुळं इझिली काम चालू राहतं आणि कुठलंही लोडिंग असू द्या किंवा काय असू द्या तरी tractor हा सहजासहजी निघून जातो. kubota 45 मध्ये ताकद पण जास्त आहे आणि पिकअप पण जास्त आहे त्याला. 45 HPचा डिझाईन आणि लुक एकदम परफेक्ट आणि चांगला आहे आणि चांगल्या चांगल्या गोष्टी या kubota ट्रॅक्टरमध्ये दिल्या आहेत. तरी हा kubota 45 हा नंबर 1 tractor. kubota 45ला 5.5 फुटी रोटर, 45 इंचा नांगर आणि 6.5 फुटी बंजी आणि वाहतुकीसाठी टेलर वापरतो. या सर्व कामासाठी दिवसाला बाकी ट्रॅक्टरमध्ये आणि kubota 45 मध्ये आपण दिवसाला 3.5 ते 4 लिटर डिझेलची बचत करू शकतो. kubota 45 मुळे घेतल्यापासून मला वर्षाकाठी 1 लाख रुपयाची डिझेलमध्ये बचत झाली आणि 1 लाख रुपये बचत झाल्यामुळे तेच इकडे उत्पन्न 1 लाख रुपयाने वाढलं. ह्या ट्रॅक्टरचा परफॉर्मन्स आणि क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.